पाऊस गेलो आणि ऊन लागाक सुरुवात झाली म्हणून डोक्यार 20-30 किलोचा वजा घेऊन भात सुकत टाकूक गेले. शेती शब्द ह्यो मनाक सोप्पो हो, पण ती करूक किती मेहनत लागता ही शेतकऱ्याकच माहिती आसा. पटापट इलय, चार पाच मोटले टाकलय आणि भात टाकूक सुरुवात केलय. भात सुकत टाकूक सुरुवात केला तोपर्यंत वारो असो इलो की भात हातावर वारून मी सुकत टाकूक सुरुवात केली. एका साईडीक आई वारीत होती तर मी दुसऱ्या साईडीक सुकत टाकीत होते. बघता बघता सगळा भात झाला सुका. चांगला सुकाक व्हाया म्हणून भात ढवळूक घेतला. आम्हीच नाही तर वरपासून खालतगत भात सगळा सुकत घातल्यानी. या बघा दिसता ना, भात सुकत घातला म्हणून झाला नाही तर दिवसभर त्या राखूचा लागता. ढोरा कधी येतीत आणि भात खाऊन कधी टाकतीत सांगा शकत नाही. जशी संध्याकाळ झाली, झाडांची सावली येऊक लागली, तसा भात सगळा एकत्र केला आणि गोळा करूक सुरुवात केला. आज ऊन आणि वारो बरो लागलेलो म्हणून पुन्हा भात वारवची काय गरज नाही, एकदम सगळा हाताबरोबर वारवून इला. तसा भात गोळा केलंय आणि मी घराची चावी घेतली आणि घराची वाट. पुन्हा 20-30 किलो वजा घेऊन घरात जातोय. तोपर्यंत तुम्ही जाताना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.